ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता आणि मस्त असा गरमागरम वरण भात आणि ही मिरचीची भाजी अतिशय टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा. चला आता आपण इथे लगेच बघूया आता ही कशी बनवायची ते. तुम्ही जेवढा लसूण इथे वापराल तेवढी तुमची भाजी अधिक टेस्टी होणार. मी ज्याप्रमाणे ही भाजी बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही मिरचीची भाजी बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते. मस्त असं खमंग पीठ भाजून ही मिरचीची भाजी कशी बनवायची मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला आपण इथे लगेच बघूया.
इथे मी मोठी जी हिरवी मिरची दिसतीये ना ती हिरवी मिरची घेतलेली, त्याला धुवून घेतली, कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेली आणि त्यानंतर इथे चिरणार आहे.
इथे ही जी मिरची आहे ही अशी धरायची आणि त्याला असं कट करून घ्यायचं आपण पूर्ण, की त्याचं जे देठ आहे ना ते असं निघालं पाहिजे आणि त्याच्या आतमध्ये ज्या बिया असत्या त्या आपल्याला इथे घ्यायच्या नाही आहे. पूर्ण असं गोल कट करून घ्यायचं. हे बघा इथे पूर्ण असं आता आपण इथे असं हे काढून घेतलेलं आहे. हे बघा हे पूर्ण बी जी असती ना काढून घ्यायची. ह्याच्यामध्ये ज्या बिया असतात हे बघा इथे मी काढून दाखवते. अशा सर्व बिया आपण इथे काढून घ्यायच्या. इथे अशा प्रत्येक मिरचीच्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर इथे अशी चिरून घ्यायची आणि चिरल्यानंतर त्याला अशी आपण हवी तेवढी बारीक मोठी तुम्हाला ज्याप्रमाणे हवी त्याप्रमाणे इथे अशी कट करून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण शिमला मिरची कट करतो ना त्याचप्रमाणे इथे अशी कट करून घ्यायची आपल्याला. आणि आता इथे मी सर्व मिरची अशीच कट करून घेणार आहे. हे बघा इथे सर्व आता अशीच कट करून घेणार आहे. इथे आपण पूर्ण मिरची अशी कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर याच्या बिया बघू शकता तुम्ही इथे किती निघालेल्या आहे. या बिया आपल्याला घ्यायच्या नाही आहे. ह्याचप्रमाणे इथे मिरची कट करून घ्यायची की जसं आपण शिमला मिरची कट करून घेतो त्याप्रमाणे. गॅस चालू केला, कढई ठेवलेली. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपण एक वाटी भरून इथे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे डाळीचं पीठ आहे ना पूर्ण याच्यात खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ज्या ह्या गाठी दिसत आहेत ना तुम्हाला इथे बारीक बारीक, त्या पूर्ण आपण इथे असं सुट्ट्या करत करत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. इथे मी मोठी वाटी भरून डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही लहान वाटी भरून घेतलं तरी चालेल, कारण मी जास्त का घेतलं की मला या भाजीमधलं हे जे पीठ आपण पेरून भाजी करणार आहोत ते मला प्रचंड आवडतं, म्हणून मी इथे थोडंसं जास्त पीठ घेतलेलं आहे. मी कमी घेतलं तरी चालेल. आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. हाय ठेवली की हे डाळीचं पीठ करपेल इथं आणि करपल्यानंतर भाजीची आपल्या टेस्ट पण बिघडते. त्यामुळे आपण इथे मीडियम गॅसवरच हे छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत.
इथे तुम्ही बघू शकता आपल्या डाळीच्या पिठाचा कलर पण चेंज झालेला आहे आणि छान असं मस्त खमंग भाजले गेलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथे आपण तीच कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी भरून इथे मी तेल ॲड केलेलं आहे. इथे मी एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे छान फ्राय झाल्यानंतर इथे लसूण टाकून घ्यायचं आहे. इथे मात्र लसूण भरपूर वापरायचा या भाजीला. आता आपण लसूण पण इथे छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही जेवढा लसूण इथे वापराल तेवढी तुमची भाजी अधिक टेस्टी होणार. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मी ज्याप्रमाणे ही भाजी बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही मिरचीची भाजी बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते. इथे थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. छान फ्राय झालं ना की लगेच आपण जी मिरची इथे कट करून घेतली होती ती इथे ॲड करून घ्यायची आहे. ही मिरची ॲड केल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण एकही पाण्याचा थेंब टाकणार नाहीये, न पाणी वापरताच आपण ही रेसिपी बनवणार आहोत. आता हे छान मिक्स झालेलं आहे आणि आता आपण हे दोन मिनटं हे छान असंच होऊन देणार आहोत. आणि गॅस आपण हाय ठेवला की ती जी मिरची आहे ना ती कढईला लागणार आणि भाजीची टेस्ट पण बिघडणार, की गॅस हा मीडियम ठेवायचा. इथे मी मीठ टाकून घेते. मिठामुळे काय होतं, थोडं पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे आपली इथे मिरची पटकन ह्या फोडणीमध्ये शिजायला मदत होते. मिठामुळे मिठामुळे त्याला जरा ओलसरपणा पण येतो आणि पटकन ती शिजल्या पण जाते. इथे आपण काहीच पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाहीये. जी आपली फोडणी दिलेली होती हे बघा, त्याच्यामध्येच आपण इथे पूर्ण फ्राय करून घेत आहोत. आपल्या या रेसिपीला फक्त लसूण आणि कोथिंबीर इथे जास्त लागते. फक्त आपण इथे लसूणच जास्त वापरायचा, त्याच्यामुळे त्याची टेस्ट जी असते ना ती खूप छान लागते. आता आपल्याला इथे एक दोन मिनिटच लागेल. आता याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता इथे आपली झालीच आहे, हे बघा छान शिजल्या गेलेली आहे. त्याचा एक चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे, एकच चमचा टाकायचा. आणि एक चमचा भरून इथे मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. अजून अर्धा चमचा इथे मी ॲड केलेलं आहे. आधीच आपण इथे हळद आणि मीठ ॲड केलेलं होतं. आता ही मिरची टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर जे डाळीचं पीठ आपण भाजून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे बघा पूर्ण टाकून घ्यायचं. आणि डाळीचं पीठ टाकल्यानंतर ही छान अशी या डाळीच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची पूर्ण, की पूर्ण पीठ आपल्या या या मिरचीला छान लागल्या गेलं पाहिजे. आता इथे मी पूर्ण अशी छान मिक्स करून घेणार आहे.
मिक्स झाली ना की त्याच्यामध्ये असा थोडासा पाण्याचा शिंतोडा शिंपडून घ्यायचा. दोन वेळा असा शिंपडून घ्यायचं. इथे काय आपल्याला पाणी जास्त टाकायचं नाही, दोन वेळाच असं हातातच घेऊन शिंपडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे छान मिक्स करून घेणार आहोत. काय होतं, हातात घेतलं ना मुठीत की ते प्रमाणातच पडतं. ग्लासने किंवा कपाने कशानेही आपण टाकलं की ते जास्त पडतं. आपल्याला इथे जास्त यूज करायचंच नाही आहे, पाणी जास्त टाकायचंच नाही आहे. आता इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून ह्याची वाफ काढून घेणार आहे दोन मिनटं. इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. दोनच मिनटं इथे वाफ काढून घेतली छान मस्त. त्यानंतर इथे कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे. फक्त गॅस हा बारीक ठेवा. जेव्हा आपण हे पीठ मिक्स केलेलं असतं ना, तुम्ही बघू शकता कशी मस्त सुट्टी झालेली आहे. आणि पीठ मिक्स केल्यानंतर खाली लाग लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता मस्त खमंग पीठ भाजून आपली इथे ही मिरचीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.